आता थेट जाणार आहोत नाशिकच्या तपोवन या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी वृक्षतोडीच्या मुद्द्यावरनं राजकारण तापलेलं आहे आणि असं असतानाच मनसे चित्रपट सेनेच्या वतीनं देखील आंदोलन छेडलं जात आहे. अनेक मराठी कलाकार सुद्धा यामध्ये सहभागी होते आणि आता मनसेचं आंदोलन सुरू झालेलं आहे. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल,
प्रज्ञा, आपण बघत आहोत गेल्या काही दिवसांपासून तपोवनातील वृक्षतोडीचा मुद्दा हा चांगलाच गाजलेला आहे. त्यावरून राजकारणही सध्या चांगलंच तापलेलं आहे. काल देखील शिवसेना शिंदे गटाच्या वतीने इथे आंदोलन हे करण्यात आलं होतं आणि आता आपण बघितलं तर मनसे चित्रपट सेनेने आज हे आंदोलन जे आहे ते हाती घेतलेलं आहे. आपण बघितलं तर सध्या संतोष जुवेकर हे अभिनेते आलेले आहेत आणि आता बाकी अभिनेते देखील इथे येऊन पोहोचत आहेत. संतोष जुवेकर हे नाशिकचे पर्यावरणप्रेमी आहेत, त्यांच्यासोबत सध्या ते चर्चाही करत आहेत आणि निश्चितच वृक्षतोडीला तर सर्व स्तरातून आता कुठेतरी विरोध जो आहे तो बघायला मिळतो आहे. संतोष जुवेकर आहेत माझ्यासोबत. संतोषजी, लाईव्ह आहे, 1-2 मिनिटं होतं की काय आता विरोध दर्शवतोय, तुमची काय भूमिका आहे?
नाही, विरोध म्हणजे काय, हा निसर्गाच्या विरोधात जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक व्यक्तीला आपला विरोध असणार आहे, <clears throat> कारण आपण निसर्गाचा एक भाग आहोत. आणि काय मला कळत नाही, फक्त खूप वाईट वाटतंय, बाकी काय नाही की हे डिसिजन चुकीचं आहे ना,
खरं निसर्ग आहे, पण आपण बघितलं तर काल कुठेतरी गिरीश महाजन कुंभमेळा मंत्री यांनी म्हटलं की आम्ही हे स्थगित करायच्या मानसिकतेत आहोत की इथे जे 35 एकरवरती पूर्ण प्रदर्शन केंद्रावर उभारणार होतो.
निसर्ग आहे आपला.
मात्र कसं बघतायत की आता तपोवन तुम्ही स्वतः बघितलंय, प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे,
मी तेच म्हणलो, मला खरंच काय सुचत नाही की असा विचार करणं की हे इतकी 150-200 वर्ष जुनी झाडं आहेत, इतकं निसर्ग, हा चुकीचा निर्णय, मला खरंच काही सुचत नाही. असा विचार करणार की असा निर्णय घेण्याची बुद्धीच कशी येऊ शकते?
तुम्ही थोडं भावूक झालेले दिसून येत आहे, काय भावना आहे,
अर्थात कोण, प्रत्येक जण इकडे, प्रत्येक जण भावूक आहे, प्रत्येक जण आपल्या घरातल्या, आपण जेव्हा घरात एक झाड लावतो ना, तसं एखादं फळ जरी कोणी दुसऱ्या माणसाने तोडलं तरी आपल्याला जीवाला लागतं, कारण आपण तेवढं जीवापाड ते जपलेलं झाड असतं आपलं आहे ना यार, सांभाळूया असं मला वाटतं.
तुमची मागणी काय असेल सर,
बघूया, प्रयत्न करू,
काय मागणी असणार आहे आता सरकारकडे, प्रशासनाकडे?
नका करू हे आहेत, नका करू, एवढंच हात जोडून विनंती आहे, नका करू.
आपण बघत आहोत खरं तर बोलताना देखील ते कुठेतरी भावूक झालेले बघायला मिळत आहे. ही सर्व वनराई आहेत, वनसंपत्ती आहेत आणि ती तुम्ही तोडू नका, ती झाडं तोडू नका, अशीच का त्यांनी भूमिका आहेत. आपण जर तिकडे जरी बघितलं सध्या प्रज्ञा, जर आता मनसे चित्रपट सेनेचे पदाधिकारी असतील, स्थानिक पदाधिकारी इथे आलेले आहेत आणि इथे घोषणाबाजी खरं तर ही केली जाते. समोर बघितलं तर अमेय खोपकर आहेत जे चित्रपट सेनेचे अध्यक्ष आहेत ते असतील किंवा इतर कलावंत देखील इथे दाखल झाले आहेत आणि घोषणाबाजी ही खरं तर केली जाते. प्रज्ञा.
नक्कीच, आणि आपण बघतोय सध्या अमेय खोपकर सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. जोरदार घोषणाबाजी इथे होतीये.
अरे लाकूड तोड्याचं करायचं काय? कुंभमेळ्याच्या नावाखाली कत्तल, कुंभमेळ्याच्या नावाखाली झाडांची कत्तल, कुंभमेळ्याच्या नावाखाली झाडांची कत्तल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बुलंद आवाज कुणाचा? साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे गिरीश महाजन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे गिरीश महाजन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज साहेब आगे बढ़ो,
जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
अरे या लाकूड तोड्याचं करायचं काय?